हे बघा, धारवंट्या गावामध्ये जे नुकसान झालं आहे त्याची आज प्रचिती यायला लागलेली आहे. इकडं मारकडवाडी भागाकडून जी नदी फुटणं म्हणतात त्या नदी फुटल्यामुळं आणि सिंदफणीचा कहर ह्या सगळ्या रानात झाल्यामुळं धारवंट्यातील काशीनाथ यादवराव शेळके यांची जी विहीर आहे ती विहीर एकदम पडलेली. 10 वर्ष झाले याचं बांधकाम होतं. या ठिकाणी शेतकरी स्वतः नारायण, त्यांचा मुलगा नारायण आहे. नारायण, किती वर्ष झाले ही शेती विहीर बांधलेली?
जवळजवळ 8 ते 10 वर्ष झाले या विहिरीला बांधलेले.
कधी पडलेली ही विहीर?
ही विहीर परवाच्या दिवशी पडली.
परवाच्या. म्हणजे ह्या सिंदफणीचं पाणी इकडून फुटलेलं आहे का?
पाणी आलं, साखळी फुटल्याच्या नंतर पडली.
पडलेली. अगोदर तुम्ही कधी बघितली होती शेवटची?
ही पाणी यायच्या पहिल्या दिवशीच ही जवळजवळ 10 परस होती विहीर.
किती खोल होती? 10 परस. आणि हिचं बांधकाम किती करायला लागतं तुम्हाला?
ही जवळजवळ 8 परस बांधकाम आहे.
8 परस. आणि किती व्यास होता ह्या विहिरीचा?
ह्या विहिरीचा 30 फूट.
30 फूट.
हां.
म्हणजे बांधकामाला भरपूर खर्च आला असेल.
हां.
म्हणजे एकूण कितीची योजना असेल ही सगळी?
ही योजना त्यावेळेला होती 12 लाखाची. म्हणजे आता जर करायची म्हणलं तर 16 लाख रुपये लागतात.
म्हणजे हे तुमचे 12 लाख तर गेले वयाला आणि अजून 10-12 लाख, म्हणजे कंबरडं मोडायचं काम आहे, आहे का नाही? हे बघा, सगळे बांधव या ठिकाणी चिखलात या विहिरीची पाहणी करायला आलेले आहेत आणि हे सगळं भयंकर आहे बघा. कारण आज हे चित्र थोडं थोडं जायला यायला लागले, पण ही कपारं बघा तुम्ही, ही कपारं अजून पण नारायणराव हे जास्त पडणार. ह्याच्या इकडं येऊ नका बरं का. तर ते तिकडं आत्ता आमच्या समोरून काही कपारं पडलेले आहेत. तर ही विहीर आणि ह्याच्यावरचा वीज पंप, आपलं विद्युत पंप वगैरे सगळं गेलं का?
हा, समजा मोटर गेली, पेटी गेली.
काय म्हणले?
मोटर पंप हीटर सारा पेटर पेटी सारा मोटर गिटर पाईप सारा याच्यात गेलंय.
बरं बरं. आवाज आला होता का? तुम्ही वर राहतात ना, आवाज आला का काही पडल्याचा?
आवाज आलता म्हणजे मी सकाळी पाऊस बंद झाला का नाही तो पाणी कडीला लागेल होतं बांधायला.
हां.
मी वापस गेलो खाली.
म्हणजे नाही नाही, म्हणजे सिंदफणाचं पाणी इथपर्यंत आलं का?
त्या कडीला लागलं होतं.
बापरे, हित वेगाने आलं. किती किती उंचून होतं पाणी?
उंची म्हणजे पूर्ण बांध भरेल होता ह्यो.
बर.
हा, मी वापस गेलो.
काय म्हणले दादा? म्हणजे पूर्ण पाणी होतं घ्या सरकीवर पण?
पूर्ण सगळी शेंडे दिसतात फक्त
फक्त शेंडे. बघा, हे फुरसन तुम्हाला दिसत असन बांधवांनो, ही सरकी पूर्ण बाधित आहे. म्हणजे ही पूर्ण शेंडे दिसत होते म्हणतायत ते स्वतः प्रत्यक्षदर्शीत, आणि त्यांना पण ह्या विहीर पडल्याचा आवाज आला. असे प्रचंड नुकसान सध्या या धारवंट्याच्या हजारो एकरवर झालेले आहेत. बघा, हे नुकसान प्रचंड आहे आणि वेदनादायी आणि शेतकऱ्याचं कंबरडं मोडणारं नुकसान आहे हे. अजून कोणाकोणाच्या विहिरी पडल्यात याची कल्पना नाही, कारण त्या शेतांकडं अजून जायला रस्तेच नाहीत. आत्ता आम्ही या चिखलामध्ये पाय तुडीत तुडीत सगळेजण आलेलो आहेत आणि अशा ठिकाणी सरकारी अधिकारी कधी पोहोचतील आणि कधी पंचनामे करतील ह्या गोष्टी मात्र नाममात्र आहेत, हे वेगळं सांगायला गरज नाही. हे प्रचंड नुकसान आहे आणि हे नुकसान शासन कोणत्या प्रकारे भरून काढील हे मात्र आज अनिश्चित आहे. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या शेतकऱ्याचा उभा राहण्यासाठी, शेतकऱ्याला धीर देण्यासाठी काहीतरी प्रयत्न झाले पाहिजेत, हेच या व्हिडिओचा उद्देश. या या इकडे या, ते पडायला लागले तिकडून.
हे बघा, हे आपलं गाव आणि गावाच्या जी नदीकडची शेती आणि स्मशानभूमीचा रस्ता आहे हा बघा पूर्ण उखडून गेला आहे. याचा अंदाज घ्या, ही नदी वाहिली आहे बरं का इकडं, ही नदी वाहिली इकडं, पूर्ण नदी वाहिली इकडं. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं शेतकऱ्यांच्या पिकांचं तर नुकसान झालं हो, पिकं गेले तर, पण जी जमीन आहे, कसदार जमीन आहे, जी जमीन माती निर्माण व्हायला हजारो वर्ष जातात, त्या जमिनी वाहून वाहू गेलेल्या आहेत. आता हे बघा, हे किती मोठं गरदाड आहेत, हे गरदाड बघा किती आहेत, किती मोठं नुकसान आहे. हे कितीतरी छान रस्ता झाला होता, आत्ताच कुठेतरी उंचावरून घेतला होता हा रस्ता सर्व गावकऱ्यांनी. हे बघा, हे बाळूकाकाची मोसंबी, त्यांच्या मोसंबीची ही दुरावस्था आहे. हे फळाचं लय नुकसान झालं ना तुमच्या, पण हे जे आहे ते हे बघा, हे बाळूकाकाच्या शेतीचं प्रचंड नुकसान झालं. आणि ह्या बाजूला जो रस्ता आहे हा स्मशानभूमीकडचा आणि इकडच्या शेतकरी बांधवांच्या शेतीकडे जायचा रस्ता, ह्याची दुरावस्था बघा. ही दुरावस्था न भरून येणारी, प्रचंड नुकसान, शेत्या वाहू गेल्यात, सौर पंप वाहून गेलेत आणि अजून पण पाणी यांच्या शेतामध्ये तसंच आहे. बघा किती मोठाले खड्डे पडलेत आणि हे नुकसान प्रचंड आहे. पाणी कमी झालं ना, पण बघ ना अजून आभळ आहे ना, परत आभळ आहे आणि पाऊस येण्याची परत शक्यता आहे. हे बघू शकताय तुम्ही, धारवंट्याच्या एकदम चिटकून पाणी गेलेलं आहे, इथून एकदम चिटकून पाणी सध्या पण वाहत आहे. आणि हे पाणी इकडून तळं जे म्हणत होतो, तळ्यातलं शेत, हे परमेश्वर अण्णा जे शेत आहे हे पूर्ण ओसात आहे आणि हे पूर्ण पश्चिमेकडून असं पाण्याचा प्रवाह या ठिकाणी आलेला आहे. खाली प्रचंड नुकसान झालेलं आहे शेतीचं. अशा शेतीचं नुकसान पाहून प्रत्येक शेतकऱ्याचं मन हेलावतं आहे आणि शासनानं यावर त्वरित ठोस पावलं उचलत तात्काळ मदत, आणि तेही मोठी मदत, कारण हे पूरग्रस्त शेती आणि ह्यांचं नुकसान प्रचंड आहे.